गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या रणधुमाळीत आज आलेला निकाल घोषित झाला. काँग्रेसने बाजी मारली असून 28 पैकी 16 जागांवर निर्विवाद वर्चस्व स्थापन केले आहे, तर 12 जागांवर भाजपा विजयी झाले, तर एका ग्रामपंचायतीवर बिनविरोध निकाल लागला. सकाळी स्थानिक तहसील कार्यालयात शांततेत मतमोजणीला सुरुवात झाली. सकाळी 10:30 पासूनच निकाल ऐकायला मिळाले. तालुक्यात एकूण 29 ग्रामपंचायतीमध्ये निवडणूक होती. त्यात पक्षीय बलाबल पाहिले असता मोठा असलेला घुईखेड, आमला, पळसखेड, राजुरा या चार मोठ्या ग्रामपंचायतीवर मात्र भाजपाने आपली पकड मजबूत ठेवली. झालेल्या निवडणुकीसाठी निवडणूक निरीक्षक राम लंके तर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार राजेंद्र इंगळे, नायब तहसीलदार बबन राठोड यांनी काम पाहिले.
चांदूर रेल्वे तालुक्यातील एकूण 28 ग्रामपंचायतीमधील 92 मतदान केंद्रावर झालेल्या मतदानाची मतमोजणी तहसील कार्यालय चांदूर रेल्वे या ठिकाणी करण्यात आली. सकाळी बरोबर 10 वाजता मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. त्यामध्ये टपाली मतपत्रिका यांची प्रत्येक ग्रामपंचायत निहाय प्रथम मोजणी, त्यानंतर EVM मशीनवरील मोजणी या पद्धतीने मतमोजणी करण्यात आली. एकूण 15 टेबलवर मतमोजणीची व्यवस्था करण्यात आलेली होती. सर्व प्रक्रिया सुस्थितीत पार पडली. यामध्ये 4 मतदान केंद्रावर समान मते पडल्यामुळे त्या ठिकाणी ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली. ईश्वर चिठ्ठी अंती ज्या मताची ईश्वर चिठ्ठी निघाली त्यानुसार त्यांना ती प्रक्रिया प्रोसिडिंग आपण करण्यात आलेली आहे. यानंतर.
तर अनुचित प्रकार होऊ नये म्हणून ठाणेदार मगन मेहते यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. पहिल्यांदा पोलीस निरीक्षक मगन मेहते यांनी चांगली कामगिरी बजावली, त्यामुळे कोणताही अनिश्चित प्रकार घडला नाही.
ग्रामपंचायत निवडणुकीच्या मतदान व मतदानानंतर जी मतमोजणी प्रक्रिया होती ती तहसील कार्यालयाला 10 वाजेपासून सुरुवात झाली. त्याच्या अनुषंगाने जो कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, कुठे काय होणार आहे, त्याने SOP प्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक बालाजी सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक घुगे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आपण पूर्णत्व बंदोबस्त त्यांच्या सांगितल्याप्रमाणे लावून कोणताही अनुचित प्रकार मतमोजणीच्या वेळेस झालेला नाही आणि मतमोजणीची प्रक्रिया ही शांततेत पार पडलेली आहे. याच्यात पत्रकार बंधू, तहसीलचे कार्यालय आणि जे पोलीस मित्र आहेत यांनी फार मोठं बंदोबस्त करण्यासाठी फार मोठं योगदान दिलं, म्हणून त्यांचे मी अभिनंदन करतो.
सावंगा विठोबात काँग्रेस निर्विवाद राहिले. गेल्या 20 वर्षांपासून काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणाऱ्या सावंगा विठोबा ग्रामपंचायत पंचायत समिती सदस्य amol होले यांच्या नेतृत्वात याही वेळी 7 पैकी 7ही जागा जिंकून काँग्रेसने वर्चस्व कायम ठेवले. सावंगा मगरापूर येथील एका उमेदवाराच्या मतमोजणी दरम्यान प्रिंट मिस्टेक झाल्याने काही वेळाकरता निकाल चुकल्याचे दिसून आले. त्यानंतर पुन्हा मतमोजणी करून निकाल देण्यात आला. त्यामुळे मतमोजणीस्थळी वातावरण ताणल्या गेल्याचे पाहायला मिळाले. चिरोडी, बोरी, धनोडी, जळका, जलालखेडा, जावरा, सावंगा विठोबा, सोनारा बुद्रुक, सुपलवाडा, बग्गी, टिटवा, बसलापूर, सावंगा बुद्रुक, जवळा, धानोरा माली, धानोरा मो. भाजपा प्रणित विजयी ग्रामपंचायत सतोफळ, आमला, मालखेड, निमगव्हाण, घुईखेड, शिरसगाव को, मांजरखेड दा, राजुरा, सावंगी म, पळसखेड.
पंचायत निवडणूक 2021 2090 म्हणून 90पासून मी इलेक्शन भांडून राहिलो. 90पासून माझा जे पॅनल आहे ते 90पासून तो 2021पर्यंत निवडणूक आम्ही जिंकलो. त्याच्यानंतर बाकी जे लोक आहे आमच्या गावातले ते आम्हाला एवढा प्रतिसाद देते आणि जे लोक आम्हाला कोणाच्या घरी मतं मागायला जा नाही लागत, फारम भरून दिलं का ते लोक आपला निर्णय घेते, त्याला काही बोला नाही लागत का मला मत दे रे असं पत्रिका वाटतो फक्त त्यांच्या घरी जाऊन. दुसऱ्यांदा आम्ही कधी जात नाही. आणि लोकाचा आणि सर्व लोकाचं आणि काही पत्रकार मंडळीचा आमच्यावर खूप प्रेम आहे. सत्तेबाजीवर आज आमच्यावर आम्हाला निवडणूक पराजित झालं असतं आम्ही, पण पत्रकार लोकांचे खूप आमच्यावर उपकार आहे, त्यांचं मी खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.